महिलांना उद्योगाकरता प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने खेळगल्ली ते खाऊगल्ली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोणावळ्यातील महिला मंडळ 75व्या वर्षात पदार्पण करत असून महिला मंडळाच्या वतीने हुडको कॉलनी लोणावळा येथे खेळगल्ली ते खाऊगल्ली हा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये अनेक उपयोगी वस्तू, ड्रेस, साड्या, पर्स, रांगोळी डिझाईन तसेच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये वडापाव, भेळ, भजी असे अनेक पदार्थ होते. यावेळी महिलांचे अनेक खेळ घेण्यात आले. महिलांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने लोणावळा महिला मंडळाच्या वतीने हा वेगळा उपक्रम राबविला जातो. यामध्ये महिला मंडळ अध्यक्षा मनीषा बंबोरी, प्राची पाटेकर, मेघा वैद्य, सुनीता रावण, उमा मेहता, अश्विनी धारप यांनी विशेष परिश्रम घेतले.